मेट्रो 5 ठाणे- भिवंडी- कल्याण हा मार्ग फार महत्त्वाचा मार्ग आहे. माहिती अधिकारचा वापर केला असता तर आम्हाला मेट्रो प्रकल्प अंमलबजावणी शाखेने अशी माहिती दिली की 1 सप्टेंबर 2019 रोजी अफकॉन्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडला हे काम देण्यात आलं होतं. हे काम 1 मार्च 2022 रोजी पूर्ण करणं अपेक्षित होतं, परंतु त्यांनी आता नवीन डेडलाईन 31 मार्च 2025 दिलेली आहे. खरं म्हणजे 898 कोटीच्या स्थापत्य कामाचा खर्च यामध्ये कुठलीही वाढ झालेली नाही, तरीसुद्धा ज्या पद्धतीने याच्यामध्ये दिरंगाई झालेली आहे त्या कंत्राटदाराला फक्त 20.98 लाखाचा दंड त्यांनी आकारलेला आहे. हा मार्ग यासाठी महत्त्वाचा आहे कारण या मार्गामुळे ठाणे, भिवंडी, कल्याण येथील 50 ते 75% ही वेळेची बचत होईल आणि हा मार्ग तेथील नागरिकांसाठी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी फार महत्त्वाचा मार्ग आहे. ज्या पद्धतीने या कामामध्ये दिरंगाई झालेली आहे त्यामध्ये कुठेतरी सरकारने लक्ष घालणं आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यामध्ये हे काम लवकरात लवकर पूर्ण होण्याची अपेक्षा आपण व्यक्त करू शकतो.